होय हो. मला असा प्रश्न पडलाय की लग्नानंतर माणसांना चष्मा का लागते ते?
त्याचं कसं आहे, लग्नाच्या आधी वेगवेगळ्या वस्तू बघायला मिळतं ना. बाया म्हणा, पोरी म्हणा, वेगवेगळ्या बघायला मिळतं. आणि लगीन झाल्यावर एकच एक वस्तू बघायची, एकच एक बघून माणूस पकतो ना. डोळ्यात मोतीबिंदू होतो, मग डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं, मग चष्मा लागतो ना.
चष्माच बरा आहे, राहू द्या. अहो ती सगळं जाऊ द्या, मरू द्या तिकडे चष्म्याचं काय. हो मी तुम्हाला सांगायला आली, तुम्हाला माहित आहे का आपली शेजारी नाही ना, अहो ती सांगत होती की त्यांचं बाहेरच्या देशात ना ट्रान्सप्लांट झाले या.
हा का?
हा, माझं पण करा की अहो, मला पण घेऊन चला की बाहेरच्या देशात.
तुला ट्रान्सप्लांट म्हणजे माहित आहे का काय आहे ते?
काय हो?
ते किडनी बाद झाली, हृदयाचं काय बाद झालं तर ती अवयव काढून टाकला जातो, त्याला ट्रान्सप्लांट म्हणते ती. काय तसा ट्रान्सप्लांट केला जातो, किडनीचा केला जातो, हृदयाचा केला जातो. करायचं का मग तुझं बी?
नाही नाही, नको, राहू द्या, माझं कॅन्सलच जायचं.
का? नाही नाही, करू की.
नको.
मेंदू करू ट्रान्सप्लांट तुझा.
नको.
बाद झालाय आधीच.
नको अहो, राहू द्या, मी का नाही भांडी घासते मग हा.
अगं ऐक की. अगं इथं भांडी काय घासत बसली? माझा उपास आहे आज, खिचडी कर की साबुदाण्याची.
अहो हे सकाळची भांडी आहे ते आताच आपण चहा पिलोय, आधी भांडी घासून घेते की.
अगं भूक लागली मला, खिचडी कर की.
थोड्या वेळानं करते.
आयला आज तुलाच भारी दिसते.
का, काय झालं?
अग ते साडी लयच भारी आहे. हा.
हा, खरंच भारी दिसते.
मग काय, लयच भारी दिसते.
मग मी भारीच दिसते, तुम्हालाच दिसत नाही रोज. तुम्ही रोज म्हणत नाही, आज बरं म्हटला.
बरं जाऊ दे, मी जाऊन येतो गावात ना.
अहो पण थांबा की, तुम्ही म्हणला ना खिचडी करायची.
नाही, तू कामात आहे ना.
नाही, राहू द्या की, नंतर घासते, आधी खिचडी करते. हा.
बरं बरं, ठीक आहे.
चल, हे ऐका की, हे शेंगदाण्याच लाडू आहे तर हे खावा, मी खिचडी करते थोड्या वेळानं. हॅलो, हां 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 हां, बर बर, बाई चालतंय. हां कर, थोड्या वेळाने ठेव. हां.
कोणाचा फोन आहे?
अहो, माझ्या मैत्रिणीचा फोन आहे आणि ना तिला लय सासरवास आहे बघा.
हे सासरवास बिस असं काय नसतं.
का?
मला सांग, त्या लग्नाच्या आधी तुझ्या मैत्रिणीचं किती वजन होतं?
थांबा, विचारते तिला. हॅलो, लग्नाच्या आधी तुझं किती वजन होतं ग? नाही का, तसं काय नाही, सांग ना. बर बर, चालतंय. हा.
काय म्हणली?
50.
50 होतं ना?
हम्म.
बर, आता किती आहे सांग बरं, विचार दिला.
थांब, विचारते. हॅलो, अगं काय नाही, आता किती वजन आहे ग तुझं? अगं काय नाही, असंच विचारते. हो का, बर. 70.
बघ, 70 झालं. आधी किती होतं?
50.
आता किती झालं?
70.
मग कितीनं वाढलं?
20 ना.
20 किलो वाढलं. मग कसला सासुरवास म्हणायचा? काय तरी आपलं उगं बावळट सारखं म्हणे सासुरवास. हा, खाऊन खाऊन म्हशीवानी मोठे होते त्या सासुरवास म्हणते त्या. खिचडी केली नाही मला, नुसतं शेंगदाण्याचा लाडू देतोय. हा, काय समजते काय? काय असेल ते क्लिअर कर. चल, तू तुझ्या माहेरला सोडून येतो. चल, तुझ्या घरी नेऊन सोडतो, चल.
कशाला सोडताय माझ्या घरी? माझ्या घरच्यांना माहित आहे ना तुम्ही मूर्ख आहे म्हणून.
मी मूर्ख आहे काय?
हा.
हा, मग मी मूर्ख आहे, मग तुझ्या आईला पण माहित असेल. लग्नाच्या आधी का माग लागली होती मग? मी मूर्ख आहे तर लग्न करून घ्या, लग्न करून घ्या. हा.
अहो, आईला माहितच होतं, नवरा किती जे मूर्ख असला ना तर संसार सुखाचा होतो.
हा, असं आहे का ते?
हा.
बर, तरीच म्हणतो तुझ्या आईचं आणि तुझ्या बापाचं काय एवढं जमतं ते.
राहू द्या, मला ना तुमच्या सोबत राहायचं नाही, चालली मी निघून.
अग, इकडं दरवाजा आहे इकडं. हा?